36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. निसर्गाच्या बदलामुळे काल रात्री झालेल्या पावसानं आज सकाळपासूनच वातावरणात थंडावा निर्माण झाला होता. त्याचा परिणाम म्हणून 13ही मतदान केंद्रांवर मतदारांचा प्रचंड उत्साहाच्या रूपात दिसून आला. या दरम्यान माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीमती वासंतीताई मंगरोळे यांनी 13ही मतदान केंद्रांवर फेरफटका मारून परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी उन्हातान्हात उभ्या असलेल्या मतदार बांधवांना पिण्याच्या पाण्याची त्यांनी स्वखर्चाने व्यवस्था करून दिली. या दरम्यान निवडणूक आयोगाकडून दरवेळच्या निवडणुकीच्या वेळी मतदारपर्यंत पोहोचणाऱ्या चिठ्ठ्यासुद्धा यावेळी अनेक मतदारांपर्यंत न पोहोचल्यामुळे त्यांना मतदान करताना स्वतःचं नाव, मतदान केंद्र आणि खोली क्रमांक, अनुक्रमांक शोधताना खूपच दमछाक करावी लागली. तर मतदार यादीमध्ये नाव एकाचं, त्यावर फोटो दुसऱ्याचे असाही प्रकार समोर आल्यामुळे मतदान करताना एकच गोंधळ उडालेला दिसून आलाय. दुपारी 1 वाजेपर्यंत मतदानाची टक्केवारी 40वर पोहोचली होती.
मतदान ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये मतदान करण्याचा सर्वांना अधिकार आहे आणि हे मतदान लोकांनी, सर्व लोकांनी शांततेने जाऊन आपला हक्क बजावला पाहिजे अशी आम्ही सर्व लोकांना सांगत आहोत.
धन्यवाद मॅडम.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ज्ञानेश्वर दांडगे, पथरोट.